नमस्कार, मी सौरभ. Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय kolhapur इथं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीत मंत्री मुश्रीफांनी वैद्यकीय क्षेत्रातील समस्यांवर उपाययोजना सांगितल्या.
आज शेंडा पार्कमध्ये येऊन वैद्यकीय आपलं महाविद्यालय आहे त्याची पाहणी केली. त्याशिवाय छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटल त्याच्या दुरुस्तीसाठी जे आपण निधी दिला होता त्याचाही आढावा घेण्याचा मी आज प्रयत्न केलेला आहे. आता CPR hospital ही 1885ची ही जुनी इमारत आहे, हेरिटेज इमारत आहे आणि त्याला फार मोठ्या मर्यादा आलेल्या होत्या आणि त्याचं फार ड्रेनेज तुंबणं, रस्ते खराब झालेले होते, फार मोठी दुरवस्था झाली होती. त्यासाठी आपण 44 कोटीचा निधी मंजूर केलेला होता. एकूण 27 इमारती त्या आवारामध्ये आहेत. त्यापैकी आता 2 इमारती पूर्ण झालेल्या आहेत आणि आता राहिलेल्या इमारतींचं 7 इमारतींचं 25% काम पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये दुधगंगा इमारतीपैकी 8 जे जे वॉर्ड आहेत त्यापैकी 4 वॉर्ड पूर्ण झालेले आहेत. तुम्ही जाऊन बघितलं तर अतिशय चकाचक, आता आपण जे प्रेझेंटेशन बघितलं त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे. वेदगंगा इमारतीचं 20% काम झालेलं आहे. मेंटल इमारतीचं 75%, नर्सिंग हॉस्टेल 50%, बाह्य रुग्ण इमारत 30%, कृषी इमारतीचं 10% आणि HER इमारतीचं 10%. आता ही जी इमारतीचं काम सुरू आहे 7, ती मार्च 2025 पर्यंत काम पूर्ण करण्याचं कंत्राटदारांनी आम्हाला सांगितलं आणि अधिकाऱ्यांनी 10 इमारती या दिवाळीपूर्वी होणार आहेत. सब्जेक्ट टू त्याला निधी दिल्याप्रमाणे, निधी आपण दिला की तशा त्या इमारती पूर्ण करणार आहे. त्यामुळे CPR त्याचा पूर्णपणानं चेहरा आणि मोहरा आपला बदलला दिसेल.
संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी बीडमध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात संभाजीराजे छत्रपती सहभागी होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर माध्यमांशी बोलताना त्यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे.
उद्या अनेक असे जर लोक मारायला लागले बिनधास्तपणाने, खून करायला लागले क्रूर पद्धतीने, हे महाराष्ट्राला परवडणार आहे का? आणि म्हणून संतोष देशमुखांना एक प्रामाणिक कार्यकर्ता याला न्याय देण्यासाठी सर्व पक्षातले लोक, सर्व धर्मातले लोक, सर्व जातीतले लोक आज बीडला या मोर्चासाठी सहभागी आहेत. तिथं कुठं जाती वळण देण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, त्या जाती वळण देण्याचा काय विषय काही नाहीये. इथं एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख हा गेला होता. इथं कसं जाती वळण घ्यायला आणि म्हणून आम्ही सुद्धा वाट पाहत आहोत सरकार काय नेमकं आणि कठोर भूमिका काय घेत.
राजकीय वरदहस्ताशिवाय एखादा आरोपी 19-20 दिवस तर बेपत्ता राहू शकत नाही आणि मग ते पूर्ण राज्य सरकारचंही अभय असू शकतं.
100% त्याला राजकीय पाठबळ असल्यामुळेच हे संरक्षण मिळालेलं आहे. मला सांगा, स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलं त्यांच्या सभेत की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही.
संतोष देशमुख.
आज पंकजा ताई सुद्धा का बोलत नाही याच्या पुढे? त्या दिवशी बोलून गेलं, पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाही? हे तुम्हाला दोघांना परवडते का? दोघांनी चालते का धनंजय मुंडे आणि पंकजा ताईंना की जे बीडमध्ये चालले? अहो, कुठेतरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करा. ही माणुसकीची हत्या आहे. कुठल्या माणसाला पटणार आहे? ज्या पद्धतीने त्याचा क्रूर हत्या केलेली आहे, कोण सहन करणार आहे?
नंदवाळ इथल्या विठ्ठल मंदिराला आमदार चंद्रदीप नरके यांनी भेट दिली. नंदवाळ इथल्या ग्रामस्थांनी आमदारपदी निवड झाल्याबद्दल चंद्रदीप नरके यांच्या सत्काराचं आयोजन यावेळी केलं होतं.
महाराष्ट्र शासनाचा ब वर्ग दर्जा असणारं नंदवाळ इथलं तीर्थक्षेत्र दरवर्षी लाखो भाविक इथं दर्शनासाठी येतात. आमदार चंद्रदीप नरकेंचा सत्कार झाल्यानंतर त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमदार चंद्रदीप नरके म्हणाले, इथल्या ग्रामस्थांच्या प्रेमानं मी भारावून गेलोय. इकडं ज्या ज्या वेळी येऊन मनोभावे सावळ्या विठ्ठलांचं दर्शन घेतो तेव्हा मन अगदी प्रसन्न होऊन जातं. यानंतर त्यांनी इथल्या सोयीसुविधांमध्ये अजून वाढ करण्याच्या दृष्टीनं सर्वांशी चर्चा केली.
kolhapur आत सोमवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. शहरातील काही भागांना पाणीपुरवठा करणारी बालिंगा योजनेला वीज पुरवठा करणाऱ्या 33 केव्ही वीज वाहिनीचा देखभाल दुरुस्तीचं काम करण्यात येणार असल्यानं सोमवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे.
ए, बी, सी आणि डी वॉर्डसह संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा सोमवारी बंद राहणार आहे. सायंकाळपर्यंत काम पूर्ण झालं तर उपसा सुरू करून टप्प्याटप्प्यानं पुरवठा केला जाणार आहे. त्याचबरोबर मंगळवारी अपुरा आणि कमी दाबानं पुरवठा होणार असल्यानं नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरून महापालिकेस सहकार्य करण्याचं आवाहन पाणीपुरवठा विभागानं केलंय.
पन्हाळा परिसरासोबतच तालुक्यातल्या सर्वच वनक्षेत्रात 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांना बंदी करण्यात आली आहे. वन विभागानं नाकाबंदी आणि रात्रीच्या गस्तीचं नियोजन केलं असल्याची माहिती पन्हाळा परिक्षेत्र वन अधिकारी अनिल मोहिते यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
पन्हाळा तालुका डोंगराळ असल्यानं इथलं वनक्षेत्रही मोठं आहे. या वनक्षेत्रात दुर्मिळ अशा वनस्पती आणि वन्यजीवांचं वास्तव्य आहे. अलीकडच्या काळात जंगल भागात सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्याचं प्रमाण वाढले. अशा पर्यटकांकडून वनक्षेत्रात चूल मांडून जेवण करणं, मद्यपान करणं, शिकार करणं, गोंधळ करणं असे प्रकार घडतात. या प्रकारांना आळा घालण्यासाठी kolhapur वन विभागाचे उपवनरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या आदेशानुसार पावनगड, पन्हाळा आणि मसाई पठारासह तालुक्यातील वनक्षेत्रात 28 ते 1 जानेवारी या कालावधीत प्रवेशबंदी केली आहे. या दरम्यान विनापरवाना वनक्षेत्रात प्रवेश करून अनुचित प्रकार करताना आढळल्यास कारवाई केली जाणार आहे.
गेल्या 8 दिवसात 5.5 लाखहून अधिक भाविकांनी करवीर निवासिनी आई अंबाबाईचं दर्शन घेतलं, तर शुक्रवारी सर्वात जास्त 1,27,000 भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतल्याची नोंद झाली आहे.
नाताळच्या सुट्ट्या आणि वर्षाच्या शेवटी पर्यटनाचं नियोजन यामुळे kolhapur आतील पर्यटकांची संख्या वाढली. गेल्या 8 दिवसात म्हणजेच 21 ते 27 डिसेंबर दरम्यान 5,64,000 भाविकांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलंय. या भाविकांची संख्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं नोंदवण्यात आली.
विधानसभा निवडणुकीत पक्षाची शिस्त मोडून पक्षविरोधी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि अनेक वर्ष एकच पदावर राहून काम न करणाऱ्या निष्क्रिय पदाधिकाऱ्यांना पदमुक्त करा, अशी मागणी महाराष्ट्र सैनिक यांनी मनसेच्या kolhapur ग्रामीण पदाधिकारी मेळाव्यात केली.
महिन्याभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या kolhapur आतील दोन्ही उमेदवारांचा पराभव झाला. त्यानंतर पहिलीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिकांची संवाद बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभेला उभारलेल्या राधानगरी आणि कागल विधानसभेच्या दोन्ही उमेदवारांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत त्यांना बळ देण्यात आलं. पक्षातील निष्क्रिय कार्यकारिणी बरखास्त करून नवीन कार्यकारिणी द्यावीत असा ठराव यावेळी करण्यात आला. बैठकीत ठरलेला ठराव आणि निष्क्रिय पदाधिकारी यांचा अहवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे देण्यात येणार असून पुढील पक्षवाढीसाठी लवकरच निर्णय व्हावा अशी भावना महाराष्ट्र सैनिकांनी यावेळी व्यक्त केली.
देशमुख हत्या प्रकरणावर अंजली दमानिया यांनी माध्यमांशी संवाद साधला. दमानिया म्हणाल्या, जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत बीडमध्ये ठिय्या आंदोलन करण्याची आमची भूमिका असेल.
होती, त्याच्यात सुद्धा चौकशी झाली, पण साध्य काय झालं? कोणाला अटक झाली? कोण जेलमध्ये गेलंय?
तर काहीही होत नाही. हे लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठीच हे सगळं बोललं जातं, त्यातनं साध्य काही होत नाही. म्हणून जोपर्यंत ठिय्या आंदोलन देऊन यांना अटक होत नाही अशी भूमिका कोणी घेणार नाही, यांना या जन्मी कोणी अटक करणार नाही, माझ्याकडनं लिहून घ्या.
प्रत्येक जण भेटतोय, कुटुंबियाशी भेटतोय, सगळेजण चर्चा करताय, मग अशा वेगळ्या मागण्या का करतायत? मग म्हणून राजकारण होत आहे असा देखील आरोप होत आहे आता.
नाही, आता त्यांना जे करायचं ते, त्यांना जे सुचतंय ते ते बोलतायत, कारण राजकारणी लोक राजकारणाबद्दलच बोलणार. म्हणून जोपर्यंत आता एकाची भूमिका अशी होती का की नाही जोपर्यंत अटक होणार नाही आम्ही तिथेच असणार आहे, तर हे होताना दिसत नाही आपल्याला. म्हणून आपल्या सगळ्या बीडकरांना आता हे करायचंय, बीड, जालना, पूर्ण मराठवाडा इथे करा आला पाहिजे की जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत आणि जोपर्यंत वाल्मिक कराड त्यांची अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बीडमध्ये ठिय्या आंदोलन करणार, हीच भूमिका खरी.
पदभार स्वीकारल्यानंतर पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची आज पत्रकार परिषद पार पडली. यावेळी त्यांनी बीड प्रकरणातील आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत, ते नक्कीच आरोप्यांना शोधून काढतील असं वक्तव्य त्यांनी माध्यमांशी बोलताना केलं.
त्या संशयित आरोपीला शोधण्यासाठी वेगवेगळी पथकं तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी या ठिकाणी नेमलेली आहेत आणि ती पथकं कार्यरत आहेत. एखाद्या <coughs> सेन्सिटिव्ह मॅटरचा तपास जेव्हा चालू असतो आणि गुन्हेगारांना शोधण्याचं काम जेव्हा पोलिसांची वेगवेगळी पथकं करत असतात तेव्हा शासनामधल्या आमच्यासारख्या मंत्र्यांनी त्याच्यामध्ये मधीच काहीतरी भाष्य करणं योग्य नाही, पण थोडासा वेळ पोलिसांना दिला पाहिजे. पोलीस त्यांचं काम करतायत. आपण काल पाहिलं असेल की जे संशयित आरोपी आहेत त्यांच्या परिवारजनांना, कुटुंबातल्या लोकांना सुद्धा चौकशीला बोलवलेलं होतं. त्यांच्या जे संबंधित जवळचे लोक आहेत त्यांना सुद्धा चौकशीला या ठिकाणी बोलवलेलं होतं. पोलीस योग्य दिशेने या ठिकाणी त्यांचा तपास करतायत आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांचा नावलौकिक आहे की कितीही कठीण केस असली तरी त्यातनं आरोपीला शोधून काढण्याची खासियत ही आपल्या महाराष्ट्र पोलिसांची आहे. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्र पोलीस अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये योग्य दिशेनं काम करतायत.
स्टार प्रवाह वाहिनीवर आता होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम अभिनेता सिद्धार्थ जाधव होस्ट करत आहे. या कार्यक्रमाला आज 100 भाग पूर्ण झाले असून सिद्धार्थ जाधव भावूक झाला. अभिनेता सिद्धार्थ जाधव यानं याबाबत सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट केली असल्याचं पाहायला मिळालं.
अभिनेता सिद्धार्थ जाधव म्हणाला, मी खूप वेळा पाहायचो की या मालिकेने 100 भाग पूर्ण केलेत, या मालिकेने 200 भाग पूर्ण केलेत, या मालिकेने 300 भाग पूर्ण केलेत. आता होऊ दे धिंगाणाचा 100वा एपिसोड. बापरे, मी या कार्यक्रमाचा भाग होईन किंवा हा कार्यक्रम मला होस्ट करायला मिळेल आणि महाराष्ट्रातल्या मायबाप रसिक प्रेक्षकांचं एवढं प्रेम मिळेल हे कधीच वाटलं नव्हतं. अशा प्रकारचे भावनिक पोस्ट करत स्टार प्रवाह वाहिनी आणि आता होऊ दे धिंगाणाच्या संपूर्ण टीमचं अभिनेता सिद्धार्थ जाधव यानं आभार मानलेत.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा live marathi.